Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. बासष्ट दुचाकींसह वीस लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. नागपूर पोलिसांची मोठी कारवाई. नागपूर पोलिसांची मोठी कारवाई समोर आली आहे. एक नाही तर तब्बल बासष्ट चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्यात. माहितीनुसार सदर आरोपी मास्टर चावीनं वाहन चोरी करून इंजिन आणि चेसिस नंबर बदलवायचे, लोकांना खोटी माहिती देत विक्री करत होते. मिळालेल्या पैशावर ऑनलाईन जुगार आणि मनसोक्तपणे मजा करायचे, अशी कबुली वाहन चोरणाऱ्या टोळीनं दिली आहे. गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकानं या टोळीच्या मुसक्या आवळल्या. त्यांना अटक करून आतापर्यंत बासष्ट दुचाकी वाहनांसह एकूण वीस लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांसोबत गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाकडूनही या घटनांचा तपास सुरू होता. पोलिसांनी चोरांचा शोध घेण्यासाठी जवळपास दोनशे ठिकाणच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. अखेर आरोपी आकाश खोब्रागडेचा शोध लागला. पोलीस त्याच्यावर पाळत ठेवून होते. पोलीस शिपाई राजू टाकळकर यांना आकाश महाराजबाग परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ तिथं पोहोचून आकाशला ताब्यात घेतलं. पुढील तपास nagpur police करत आहेत. Loktrishul news, Nagpur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.